कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर मताधिक्याने निवडून आल्याने देवाळा पाटी येथे सिद्धेश्वर सर्कलच्या वतीने आमदार संतोष बांगर यांचा भव्य सत्कार. सिद्धेश्वर सर्कलचे नांदगाव, भोशी, वडसुना, दुडसुणा, मूर्तिजापूर, सावंगी, गलांडी, भोशी, सिद्धेश्वर, सिद्धेश्वर तांडा, देवाळा, अंजनवाडा, अंजनवाडा तांडा, जांभडी तांडा, सावडी, बैन बैनाराव सिद्धेश्वर सर्कलच्या वतीने देवळापाटी येथे आमदार संतोष बांगर यांचा बंजारा समाजाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांचा सत्कार करताना सिद्धेश्वर सर्कलचे उपजिल्हा प्रमुख सुरेश राठोड, सिद्धेश्वर सर्कलचे सर्कल प्रमुख रमेश राठोड, माजी नगराध्यक्ष दिलीप राठोड, श्रीराम राठी, अंबादास चव्हाण, शरद जयस्वाल, रमेश राठोड पाझरकर, डॉक्टर प्रल्हाद वाघमारे, सरपंच गजानन पवार, सुनील डॉक्टर सुनील चव्हाण, रवी जयस्वाल, सरपंच भोशी, सरपंच विशाल मस्के सावंगी, मोहन जाधव, विश्वनाथ भुसारे, सुधीर राठोड, विनायक पोले, नामदेव राठोड, वसंत जाधव, सुरेश राठोड, राहुल राठोड, पंजाबराव पोले, योगीराज राठोड, संजय पोले, उपसरपंच ढेगज, श्रीराम चव्हाण, गणेश चव्हाण, पांडुरंग राठोड, अविनाश राठोड, पप्पू पोले, पुंजाराव काजगुंडे, दीपक पोले, विकास चव्हाण, ज्ञानेश्वर राठोड, वैजनाथ वाघमारे, देऊ राठोड, शेषराव राठोड, गुलाब जाधव, सुरेश राठोड, दत्ता राठोड, पंजाबराव जाधव, जांभडी तांडा ग्रामपंचायत सदस्य वसंत जाधव, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह महिला बंजारा समाज मोठ्या संख्येने सहभागी होऊन आमदार संतोष बांगर यांच्या विजयाचा आनंद बंजारा समाज महिलांनी पारंपरिक नृत्य सादर करून आमदार संतोष बांगर यांच्या विजयाचा आनंद साजरा केला. याप्रसंगी सिद्धेश्वर सर्कलच्या वतीने आमदार संतोष बांगर यांचा सत्कार करण्यात आला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संतोषदादा बांगर हे दुसऱ्यांदा मता मताधिक्याने निवडून आले. त्याकरिता आम्ही आज सिद्धेश्वर सर्कलच्या वतीने देवाळा पाटी येथे सत्कार करण्यात आलेला आहे.
कळमनुरी विधानसभेचे विद्यमान आमदार, गोरगरिबांचे कैवारी असलेले आमचे संतोषदादा बांगर साहेब हे दुसऱ्या वेळेस दुसऱ्या टर्मसुद्धा दुसऱ्या वेळेससुद्धा निवडून ते मताधिक्याने निवडून आले आणि गोरगरीब जनतेने त्याला भरभरून आशीर्वाद दिला. तरी आमच्या सिद्धेश्वर सर्कल स सिद्धेश्वर सर्कलच्या वतीने त्यांचं भव्य सत्कार करण्यात आलेला आहे.
आज दिनांक दोन डिसेंबर रोजी आपल्या सिद्धेश्वर सर्कलच्या वतीने माननीय आमदार यांची फेर दुसऱ्या वेळेस घवघवीत यशामुळे निवडून आल्याबद्दल आमच्या सर्व सिद्धेश्वर सर्कलमधील शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या वतीने व संतोष बांगर यांच्या मित्रमंडळाच्या वतीने यांचा आज देवाळा फाटा येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला.